नमस्कार मित्रांनो, बघा, तुम्ही भरपूर विद्यार्थ्यांनी युट्यूबला अपडेट आहेत, कारण की साहजिक आहे की सध्या अधिवेशन चालू आहे की आपला मुद्दा कधी चर्चेत येईल, आपला मुद्दा कोणी विषय काढताय का, हा तुम्ही कायम सर्चला मला मेसेज सारखे तुम्ही साईटला लागले, तुम्ही ते बघताय अधिवेशनातला फोटो, कारण तुमचं बरोबर आहे. कारण साहजिक तुम्ही त्या भरतीची तयारी करताय, तुम्ही प्रॅक्टिस करताय, तुमचं ते त्याच्यावर लक्ष असणं गरजेचं आहे. कारण की मीही बऱ्याच जणांना मंत्री आमदारांना सांगितलेलं होतं की आमचा मुद्दा मांडा, किंवा बाय चान्स आपले आमदार अजून बोलले पण अजून मुद्दा मांडणार आहे, अजून प्रश्न विचारला जाणार आहे वनमंत्र्यांना. पण आता एक आमदार साहेबांनी विचारला प्रश्न की बाबा आमच्याकडे असे असे मुद्दे आहेत, असे असे प्रॉब्लेम चालू आहेत, तुम्ही तो व्हिडिओ सर्वांनी पाहिला आहे, कोणी पाहिला नसेल, कारण की साहजिक आहे आपला परिवार खूप मोठा आहे वनरक्षक भरती संदर्भात, ते आपल्या व्हिडिओची वाट पाहत असतात की सर काय नक्की मुद्दा खरा आहे का वनरक्षक भरतीचा किंवा वनसेवक भरतीचा. तर हे काय आज अधिवेशनात मुद्दा मांडला होता, तर वनमंत्र्यांनी त्याचा प्रतिक्रिया दिलेली की आमचा हा वनरक्षक भरती किंवा या पदभरतीचा मुद्दा आमचा प्रस्तावित झालाय की आम्हाला ही भरती करायचीच आहे, कारण की जेणेकरून भरपूर काही नुकसान होत आहे की कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्यामुळे ते नुकसान काय काय होतं तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. पण अजून एक सांगून देतो, जेही आपले फॉलोअर्स असतील, जो मित्र परिवार असेल आपला, तर सावध व्हा, सावध व्हा. ड्रायव्हरच्या जागा मोठ्या प्रमाणात येणार आहेत वन विभागात ड्रायव्हर भरतीच्या, आणि वनसेवकच्या जागा येणार आहेत आणि वनरक्षक आहेत, तिन्ही भरती ही जागा फिक्स आहे, कारण की मोठ्या प्रमाणात रिक्त झालेल्या जागा आहेत, ते बोलले रिटायर झालेले व्यक्ती खूप जास्त प्रमाणात आहेत असं त्यांनी बी सांगितलेलं आहे. म्हणून ही भरती प्रस्तावित आहे, म्हणजे भरती घेणारच आहे, कारण की ही भरती कधीही पडू शकते. पण तुमचा सर्वात पहिले एक सांगतो, अभ्यास झाला आहे का हे सर्वात पहिले गरजेचं आहे. भरती येईल, भरती जाणार, पण आपण त्यासाठी कॅपेबल आहेत का? तर परत परत सांगतो, बघा लक्ष द्या की माझ्याकडेच बॅच जॉईन करा की मी हेच करा तसं नाही, तुम्ही कुठेही करा, पण तुम्ही त्या पेपर बद्दल काय काय प्रश्न येणार आहेत, कसे प्रश्न येणार आहेत, कुठला सिलेबस आहे, कुठला टॉपिक आहे, व्यवस्थित समजून घ्या आणि तिथे तुमचा स्कोर आणा. बायचान्स जे जवळचे विद्यार्थी असतील तर नक्की मला संपर्क करा, मी प्रयत्न करेल तुम्हाला समजून सांगण्यासाठी. जर खूपच लांबचे विद्यार्थी आहेत, सर आम्हाला शक्यच नाही तुमच्याकडे येणं हे त्या गोष्टी, तर तुम्ही ऑनलाईनही जॉईन करू शकता, जे ऑफलाईन शिकवतोय ते. पण गरजू विद्यार्थ्यांनी जॉईन करा, की असं नाही की कोणी या बॅच घ्या, नाही, बिलकुल नाही. ज्या विद्यार्थ्याला गरज आहे त्या विद्यार्थ्यांनीच घ्या. पण हा मुद्दा एकदम परफेक्ट आहे. वनरक्षक भरती म्हणा, वनसेवक भरती, ड्रायव्हर भरती वन विभागात ही होणारच आहे, हे त्यांना करणंच आहे. जो 150 दिवसाचा कार्यक्रम, तेही मी काय पुन्हा पुन्हा व्हिडिओ बनवत नाही. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी गैरसमज केला, आता 150 दिवस म्हणजे डायरेक्ट गेला 2026. परत एकदा अजित पवारच्या ट्विटमध्ये पाहिलं की 2 ऑक्टोबर पर्यंत 150 दिवसाचा कार्यक्रम आहे, तो मे पासूनच चालू झालेला आहे.
आलं लक्षात? आता जुलै चालू आहे, म्हणजे आपल्याला कसं पूर्ण खबर माहिती नसते, पूर्ण माहिती माहिती बातमी नसते. आपण एखादा कोणी एक मुद्दा घेतला का तो लगेच घेऊन पळत असतो. तर दादा, 2 ऑक्टोबर पर्यंतच तो 150 दिवसाचा कार्यक्रम संपणार आहे. त्याच्यानंतर भरतीची प्रक्रिया चालू होणार आहे. मग वनरक्षक भरती कधीही ऑक्टोबरमध्ये बी येऊ शकते किंवा डिसेंबर नोव्हेंबरमध्ये येऊ शकते. पण तुमची तयारी आहे का? मागच्या भरतीत बरेच जण आणि आता बी सर्वात जास्त अजून सांगतोय, नवीन मुलं खूप जास्त तयारी करतायत आणि अभ्यास काहीच नाही. दादा, असं होत नाही. खूप जबरदस्त मेरिट लागेल यावर्षी. यावर्षी मेरिटचा कोणीच अंदाज सांगू नये, खतरनाक मेरिट लागणार आहे. वनमंत्रींना प्रश्न केले जाणार आहेत. परत मी अजून सत्यजित तांबे असतील किंवा आमच्या इथं मंत्री असतील, यांचा पाठपुरावा चालू आहे. मी ज्यांना ज्यांना माझ्या कॉन्टॅक्ट त्यांना विचारतोय की आपण यांना सांगा की भरतीचा मुद्दा परत परत विचारा, म्हणजे वनमंत्र्याला पण समजेल की गणेश नाईक साहेबांना की अरे हा हा भरतीचा चर्चेचा मुद्दा आहे, हा मुद्दा घेणं गरजेचं आहे. लवकरात लवकर भरती होईल हे कन्फर्म आहे. पोलीस भरती असू द्या, 150 दिवसाचा कार्यक्रम असू द्या, वन विभागात ड्रायव्हर, वनसेवक आणि वनरक्षक या 3 पदांवरती भरती होणार, ते होणारच आहे. तुम्ही कृपया करून डायव्हर्ट होऊ नका, जोरदार तयारी करा. जे कोणी गरजू विद्यार्थी असेल तर नक्कीच संपर्क साधा. आम्ही एकदम कमी पैशात भरपूर काही नॉलेज देऊ, रोज प्रॅक्टिस करून घेऊ, हे मी माझं काम असेल. पण असा अजिबात गैरसमज करू नका की यांनी बॅच विकण्यासाठी केलंय, असं बिलकुल नाही. ज्याही विद्यार्थ्याला वाटलं असेल ही बॅच, दादा बिंदास 100% बॅचला घ्यायची नाही, कधी संपर्क साधू नका, कुठल्या लाईक करू नका, कुठलाही सबस्क्राईब करू नका, की एक डोक्यात विचार करू नका यार भरती यांचा कोर्स विकण्यासाठी करतायत, असं काही नाही. जेही माझ्या प्रिय मित्रांचा विश्वास आहे तर मी त्यांना तो सांग, माझं काम आहे त्यांना सांगणं, आणि भरती आल्यावर मी प्रत्येक अपडेट देणार, पूर्ण सत्य जे ग्राउंड लेवलला जाऊन अपडेट देणार. म्हणून येणारी अपडेट मी लवकरच कळवतो कशा पद्धतीने काय असेल. तर दादा नक्कीच तुम्ही येणाऱ्या अपडेटसाठी वाट बघा, नक्कीच तुम्हाला मी बेस्टपैकी जीही सत्यता अपडेट असेल ती देणार. पण आजच्या वनमंत्रीच्या मुद्द्यावरून सांगतोय की भरती होणार, ते म्हणतायत आमचं प्रस्तावित आहे, म्हणजे भरती करणार, तू तुझ्या तयारीत राहा, एवढंच माझं सांगणं आहे. परत काही डाऊट असतील कमेंट करून ठेव, तुझ्या कमेंट वाचून नक्कीच तुझ्या डाऊटचा मी प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असेल. आणि जे कोणी गरजू विद्यार्थी असतील त्यांनी नक्कीच जॉईन करा. एकदम 499 रुपयामध्ये कमी फीमध्ये आहे आणि पूर्ण ऑल सिलेबस, इंग्लिश ग्रामर असू द्या, सर्व असू द्या. आजही बऱ्याच विद्यार्थ्यांना इंग्लिश ग्रामर येत नाही, ही खूप मोठी दुर्दैव, कारण इंग्लिश ग्रामरला त्यांना 30 पैकी अक्षरशः 2 आणि 4च मार्क पडतात. तुम्ही त्याच्यावर जसं फोकस करा दादांनो. येणारी भरती येणार, ती होणार, तुम्ही तुमच्या तयारीत राहा दादांनो. परत सांगतो, काही डाऊट असेल तर कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो.